तर मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला जान्हवीचा Journey Video दाखवण्यात येणार आहे आणि बिग बॉस जेव्हा तिचा व्हिडिओ दाखवणार तेव्हा तिची खूप जास्त तारीफ होणार आहे. तर मित्रांनो, मी घेऊन आलो आहे बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये सूरज चव्हाण, डीपीदादा आणि जान्हवीचा Journey Video दाखवण्यात येणार आहे. पहिले तर सूरज चव्हाण आणि डीपीदादाचा Journey Video दाखवण्यात येईल, त्याच्यानंतर आपल्याला जान्हवीचा Journey Video दाखवण्यात येणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जान्हवी जे टास्क परफॉर्म केलेला आहे ते खूप जास्त स्ट्रॉंगपणे केलेलं आहे, त्यामुळे त्याची तारीफ खूप जास्त होणार आहे आणि जखमीची वाघीण असे बिग बॉसने तिला एक नाव दिलेलं आहे. तर मित्रांनो, आजचा एपिसोड खूप जास्त इमोशनल असणार आहे, कारण की सूरज चव्हाण, डीपीदादा आणि जान्हवीचा जे Journey Video दाखवण्यात येणार आहे तेव्हा त्याची खूप जास्त इमोशनल होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वात जास्त कोणाचा व्हिडिओ आवडला तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला कोणाचा सर्वात जास्त व्हिडिओ आवडण्याची इच्छा आहे मला कमेंट सेक्शनमध्ये हेही सांगा.